ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या प्रलंबित मागण्यासाठी तेरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी पंचायत समिती कार्यालयासमोर अन्नत्याग आमरण उपोषण. महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत कर्मचारी महासंघाचे गेवराई तालुका अध्यक्ष कॉम्रेड सखाराम पोहेकर व सय्यद जावेद. गेवराई तालुक्यातील ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या शासनमान्य प्रलंबित मागण्याच्या संदर्भामध्ये दिनांक तेरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी ठीक अकरा वाजता पंचायत समिती कार्यालय या ठिकाणी अन्नत्याग आमरण उपोषण करण्यात येणार आहे. या संदर्भात सविनय निवेदन गट विकास अधिकारी, पंचायत समिती कार्यालय गेवराई यांना देण्यात आले असून माहितीस्तव गेवराई विधानसभेचे माननीय आमदार विजयसिंह पंडित यांना पण या निवेदनाची एक प्रत देण्यात आली आहे. तसेच संरक्षणार्थ गेवराई पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक यांनासुद्धा एक निवेदन देण्यात आले आहे. तरी गेवराई तालुक्यातील समस्त ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना विनंती करण्यात येत आहे की आपल्या शासनमान्य प्रलंबित मागण्या मान्य करून घेण्यासाठी दिनांक पंचवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी ठीक अकरा वाजता पंचायत समिती कार्यालय गेवराई या ठिकाणी अन्नत्याग आमरण उपोषण आयोजित करण्यात आले असून या अन्नत्याग आमरण उपोषणामध्ये आपल्या प्रलंबित मागण्या खालीलप्रमाणे आहे. थकीत राहणीमान भत्ता तात्काळ देण्यात यावे. शासन हिस्सा आठ पॉईंट तेहतीस टक्के थकीत आठ पॉईंट तेहतीस टक्के त्वरित संबंधित कर्मचाऱ्यांच्या खात्यावर वर्ग करण्यात यावे. तसेच ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना गणवेश देण्यात यावा. तसेच पाणी पुरवठा कर्मचारी यांना सुरक्षा किट देण्यात यावी. भविष्य निर्वाह निधीचे रक्कम तात्काळ जमा करण्यात यावी. ग्रामपंचायत कर्मचारी यांना सूडबुद्धीने जी वागणूक देण्यात येते ती त्वरित थांबण्यात यावी व आकृतीबंदी बाहेरील कर्मचाऱ्यांना शासन मान्य नियमाप्रमाणे मानधन देण्यात यावे. अशा विविध मागण्यासंदर्भात आपण दिनांक तेरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी ठीक अकरा वाजता पंचायत समिती कार्यालय या ठिकाणी अन्नत्याग आम आमरण उपोषण करत आहोत. या उपोषणासाठी गेवराई तालुक्यातील सर्व ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांनी जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत कर्मचारी महासंघाचे गेवराई तालुका अध्यक्ष सखाराम पोहीकर, तालुका सचिव सय्यद जावेद, ता तालुका स सल्लागार प्रल्हाद नागरगोजे, तसेच शरद मोरे, शेख यासीन. तेव्हा यापूर्वी दोन हजार वीसपासून वेळोवेळी पंचायत समिती कार्यालयासमोर धरणे आंदोलने करण्यात आली होती. विशेषतः म्हणजे बारा आठ दोन हजार चोवीस रोजी अन्नत्याग आमरण उपवास करण्यात आले होते. यावेळी गटविकास अधिकारी यांनी लेखी पत्र दिले होते की आपल्या धरणे आंदोलनाची तात्काळ दखल घेऊन येत्या पंधरा दिवसामध्ये ग्रामपंचायत कर्मचाऱ्याचा प्रश्न मार्गी लावण्यात येतील. परंतु या पत्राला पत्राची तब्बल आठ महिन्याचा काळ कालावधी उलटून गेला असला तरीही ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांचे कोणतेही प्रश्न मार्गी लागलेले नाही. त्याकरिता येत्या तेरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी ठीक अकरा वाजता ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या वतीनं न पंचायत समिती कार्यालय या ठिकाणी अन्नत्याग आमरण उपोषण करण्यात येणार आहे. तरी गेवराई तालुक्यातील जास्तीत जास्त ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांनी या अन्नत्याग आमरण उपोषणामध्ये सहभागी होऊन आपले प्रलंबित मागण्या मान्य करून घेण्यासाठी जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावे असे या प्रसिद्धी पत्रकाद्वारे जाहीर करण्यात येत आहे. बस.